नमस्ते मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या दोन हजार दोन ते दोन हजार सहा या कालावधीतील बालभारती पाठ्यपुस्तकातील पहिली कविता शिकणार आहोत, ऐकणार आहोत, जे ऐकून आपल्याला नक्कीच आपले बालपण आठवेल. कवितेचं नाव आहे जिकडे तिकडे पाणीच पाणी आणि कवितेचे कवी आहेत शंकर वैद्य. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे. नवी लकाकी झाडांवरती, सुखात पाने फुले नाहती, पाऊस वारा झेलित जाती, भिरभिरती पाखरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर. कडे कपारी रानोरानी, नाद नाचरा भरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी, जरी ढगांची तुटे साखळी. हिरव्या रानी ऊन बागडे, हरिणा परी गोजिरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे.